नमस्कार, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टेटच्या प- परीक्षा सध्या चालू आहे आणि आज परीक्षेचा पाचवा दिवस होता. आज दोन जून रोजीची सेकंड शिफ्टचा पेपर सुटलेला आहे. आपण विद्यार्थ्यांकडनं जाणून घेऊया नेमका आजचा पेपर कसा होता. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
काय नाव मॅडम आपलं?
अ, माधवी भदाणे.
ओके मॅडम, आजचा पेपर नेमका कसा होता?
आज पेपर अ, सोपाच होता, थोडा मॉडरेट पण होता, कारण मी चार दिवसांपासून ऐक म्हणजे जे पहिले पेपर झाले ना की माणसची भाषा खूप सोपी आहे, मानसशास्त्राची वन लायनर क्वेश्चन आहेत असं असं नव्हतं.
बरोबर.
आजचे शब्द असे होते ते समजायला फार अवघड जात होते.
ओके.
म्हणजे मला असं वाटत होतं की ते स्कोअरचा विषय अ, हे राहील, स्कोअरिंग राहील, पण अ, ते शब्द मला थोडे कठीण गेले, पण गणित छान होतं आजचं, सगळं सोपं होतं.
ओके. मराठी कसं होतं मॅडम?
मराठी अ, हा, सोपंच होतं, थोडं मॉडरेट होतं.
ओके.
हां, वीस पंचवीस टक्के.
ओके. आणि मानसशास्त्रावर कसे प्रश्न आले होते?
मानसशास्त्राला होतं शिक्षक आणि अ, विद्यार्थ्यांचं स- म्हणजे हे होतं, पण शब्द असे वापरले होते ना की ते लवकर क्लिक नव्हतं, त्याचा अर्थ काय असं कळत नव्हतं.
अ, आजच्या पेपरमध्ये असा अनपेक्षित कुठला प्रश्न तुम्हाला वाटला का?
अनपेक्षित अ, नाही, सेमच होते.
ओके. एकंदरीत आपण अ, बुद्धिमत्ता अ, विषयाबद्दल तुम्ही काय सांगाल? नेमकं बुद्धिमत्तेची काठिण्य पातळी कशी होती?
बुद्धिमत्ता सोपाच होता, प्रॅक्टिस केलं ना तर अ, छानच होतं, पण अ, त्याच्यात आकृत्या त्या मला बऱ्याच पंधरा वीस होत्या माझ्या मते आणि त्या खूप वेळ खा होत्या, म्हणून मी त्यांना स्किप केलं.
ओके मॅडम, वेळ पुरला का तुम्हाला?
हो. मला तर पुरला, मी दोनशे पूर्ण केले आणि नंतर रिव्ह्यू पण मी बघितलं की की झालेत का, काय काय सोडलं असं पाहिलं मी. हो.
अ, खूप धन्यवाद मॅडम, आपल्याला आपल्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
Thank you.